मी वैयक्तिक मागे लागेल. हा, तो माणूस तुला काय छोटा वाटला का तू ढकललं ते? काय मग आम्ही काय चोऱ्या करायला आलो का इथं?
पुण्यामध्ये भाजप आणि काँग्रेसच्या श्रेयवादाच्या लढाईमध्ये काँग्रेसचे आमदार जरा अधिकच चर्चेत आले. आता हे चर्चेत आलेले आमदार दुसरे तिसरे कोणी नसून पुण्यातल्या कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ravindra dhangekar आहेत. आणि आता ते चर्चेत येण्याचं कारण म्हणजे एका विकास कामाच्या उद्घाटनाच्या वेळी हे आमदार महोदय त्या ठिकाणी पोहोचले आणि पोलिसांसोबत त्यांचा काही वाद झाला आणि याच वेळी पुणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातल्या कर्मचाऱ्याला या आमदारांकडनं शिवीगाळ सुद्धा झाली आणि हेच शिवीगाळ करण्याचं प्रकरण या आमदाराला आता चांगलंच भोवलेलं आहे. कारण पुण्यातल्या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये ravindra dhangekar यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पुणे महापालिकेनं गोखलेनगरमधील आशानगर या भागामध्ये 20 लाख लिटर क्षमतेची पाण्याची एक टाकी उभारली आहे. इथले स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या टाकीचं उद्घाटन ठेवलं होतं. याला विरोध करत काँग्रेसनं अजित पवार येण्यापूर्वीच उद्घाटन करण्याचा निर्णय घेतला. उद्घाटन करायला गेलेल्या काँग्रेस कार्यकर्ते, आमदार आणि पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून धक्काबुक्की झाली होती. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वादही झाला होता. या दरम्यान महापालिकेचे पाणीपुरवठा अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्याचवेळी आमदार ravindra dhangekar यांनी आम्हाला उद्घाटनस्थळी का जाऊ दिलं जात नाही असा सवाल केला आणि त्या अधिकाऱ्याला शिवीगाळही केली. हा शिवीगाळ करण्याचा व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सुद्धा वेगवेगळ्या सोशल मीडिया अकाउंटवरून हा व्हिडिओ व्हायरल करत त्यांना अक्षरशः धारेवर धरलं. दरम्यान या सगळ्या प्रकरणावरती आता महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांनी संताप सुद्धा व्यक्त केला होता आणि आंदोलनही केलं होतं आणि त्याचवेळी धंगेकरांवर गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केली होती. ravindra dhangekar यांच्या विरोधात आता कलम 353 नुसार सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर आमदार धंगेकरांचं नेमकं काय म्हणणं आहे तेही एकदा ऐका.
2 दिवसापूर्वी मी आणि आमचे मोहन जोशी असेल, बालगुडे असेल, वीरेंद्र किरड असेल, आम्ही आयुक्तांकडे त्याची तक्रारी दिली. नुसती तक्रार दिली नाही की पत्रकाराला मारहाण करणारे फोटो बी दिलेत, कार्यकर्त्यांना मारहाण करणारे फोटो बी दिलेत आणि मला अडवायचा तर प्रश्नच येत नाही. मला ज्या पद्धतीने अडवलं ती पद्धत लोकशाहीला घातक आहे. एक लोकप्रतिनिधी, एक आमदार या नात्याने त्यांनी मला आज सोडवायला पाहतो. मला माझ्या घरी गेल्यानंतर मला पत्र आलं होतं की तुम्ही या कार्यक्रमाला या आणि माझ्याकडे ते पत्र बी आहे. आणि ह्या पद्धतीने त्यांना कुणी अधिकार दिले मला अडवायचे हे त्यांना मला माहीत नाही. पांढरे साहेबांनी चुकीचं काम केलं, ह्याच्यामध्ये आयुक्तांनी शहानिशी केली पाहिजे आणि माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे ह्याची चौकशी करून योग्य तो निर्णय घेण्यासाठी त्यांनी आपलं पत्र यावर पोलीस आयुक्तांशी केला पाहिजे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.